नमस्कार मित्रांनो, G S M Creation या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहूयात जुने पाठ्यपुस्तक इयत्ता दुसरी, त्यातील एक धडा शूर शिवबा. प्रवेश पहिला. पुण्यातील वाडा. जिजामाता खिडकीजवळ उभ्या आहेत. जिजामाता म्हणाल्या, रात्र झाली आहे, बाहेर पाऊस पडत आहे, माझा शिवबा अजून कसा आला नाही? शिवाजी महाराज प्रवेश करत म्हणतात, मासाहेब हा मी आलो, तुमचा शिवबा. जिजामातेला वाकून नमस्कार करतो. जिजामाता शिवबाला जवळ घेऊन म्हणाल्या, कुठं होतास एवढी रात्र होईपर्यंत? तुझी फार काळजी वाटते. शिवाजी महाराज म्हणाले, काळजी कशाला करायची, मी एकटा थोडाच फिरतो. येसाजी कंक, तानाजी मालुसरे आणि बाजी पासलकर असतात माझ्याबरोबर. जिजामाता म्हणाल्या, पण एवढा पाऊस पडत असताना काय करत होतात अंधारात तुम्ही? शिवाजी महाराज म्हणाले, तो पहा, तो दूर तोरणा किल्ला दिसतो आहे ना, तो घेतला पाहिजे की नाही? जिजामाता म्हणाल्या, किल्ला घेणार. शिवाजी महाराज म्हणाले, होय महासाहेब, सुलतानाची चाकरी करू नकोस असं तुम्हीच सांगितलं आहे ना, मग स्वतःचं राज्य हवं, त्यासाठी किल्ला हवा. जिजामाता म्हणाल्या, पण किल्ला घ्यायला लढाई करावी लागते ना. शिवाजी महाराज म्हणाले, आमची तयारी आहे त्यासाठी, पाचशे मावळे तयार आहोत तलवार आणि ढाल घेऊन लढायला. जिजामाता म्हणाल्या, एवढे मावळे कसे मिळवले तुम्ही? शिवाजी महाराज म्हणाले, त्यांना स्वराज्याचं महत्त्व समजावून सांगितलं. आज ते सुलतानाची चाकरी करत पोट भरत आहेत. दिवसभर श्रम करतात तरी पोटभर अन्न मिळत नाही. त्यांची मुलं बाळं उपाशी राहतात, अंगावर घालायला कपडे नसतात. स्वतःचं राज्य आलं की असे हाल होणार नाहीत हे पटलं त्यांना. जिजामाता म्हणाले, पण किल्ल्यावर खूप सैन्य असेल, शिवाय किल्लेदार शूर आहे. शिवाजी महाराज म्हणाले, त्यासाठी आम्ही एक युक्ती केली आहे. जिजामाता म्हणाले, काय? शिवाजी महाराज म्हणाले, या पावसात रातोरात आम्ही किल्ल्यावर हल्ला करणार आहोत. तिथं फार थोडे शिपाई आहेत, किल्लेदार देखील तिथे नाही. जिजामाता म्हणाल्या, तो कुठं गेला? शिवाजी महाराज म्हणाले, पावसाळा लागला की तो किल्ला सोडतो, खाली गावात जाऊन राहतो, त्याचं सैन्यही त्याच्याबरोबरच असतं. जिजामाता म्हणाल्या, हे तुम्हाला कसं कळलं? शिवाजी महाराज म्हणाले, आमच्या गुप्तहेरांनी ही बातमी आणली आहे. तेव्हा मासाहेब, आम्हाला आशीर्वाद द्या, आम्ही किल्ल्यावर स्वारी करायला निघालो आहोत, बाहेर पावसात मावळे उभे आहेत. जिजामाता म्हणाल्या, पण शिवबा, तुझं वय जेमतेम सोळा वर्षाचं. शिवाजी महाराज म्हणाले, म्हणून काय झालं, मला दादोजी कोंडदेवांनी लढण्याचं शिक्षण दिलं आहे. आमच्या पराक्रमाबद्दल तुम्हाला शंका वाटते का? जिजामाता म्हणाल्या, नाही शिवबा, जा, गरीब मावळ्यांच्या सुखासाठी जरूर लढायला जा. स्वराज्य मिळवण्यासाठी पराक्रम गाजवा, यशस्वी व्हा. शिवबा जिजामातेला वाकून नमस्कार करतो. जिजामाता शिवबाला आशीर्वाद देतात. शिवबा जातो. बाहेर मावळ्यांच्या गर्जना ऐकू येतात. प्रवेश दुसरा. तोच वाडा. आता पहाट झाली आहे.
जिजामाता काळजी करत आहेत. खिडकीतून एक सारख्या बाहेर पाहत आहेत. जिजामाता म्हणाल्या, देवी शिवाई, माझ्या शिवबाचं रक्षण कर. तेवढ्यात एक दासी येते. दासी म्हणाली, मासाहेब, शिवाजी राजांनी लढाई जिंकली, तोरणा किल्ला घेतला, तो पहा, त्या किल्ल्यावर भगवा झेंडा फडकतो आहे. जिजामाता म्हणाल्या, धन्य आहे तुझी शिवबा, तोरणा किल्ला घेऊनच तू स्वराज्याचं तोरण बांधलंस. मला खूप खूप अभिमान वाटतो. बाहेर शिंगी तुतारी वाजते. हिंदवी स्वराज्याचा जय जयकार असो, शिवरायांचा जय जयकार असो, असे लोकांचे आवाज ऐकू येतात. अशा आणखीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.